या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
कार्तिकी यात्रेनिमित्त यंदा राज्य मार्ग परिवहन महामंडळानं विशेष तयारी केली असून राज्यातून तब्बल साडेपाचशे बसेस सोडण्यात येणार आहेत. त्यापैकी सोलापूर विभागाच्या दीडशे बसेस यात्रेकरूंसाठी सज्ज करण्यात आल्या आहेत. सोलापूर तेवीस, पंढरपूर पंधरा, बार्शी तीस, अक्कलकोट तेरा, करमाळा चौदा, अकलूज दहा, सांगोला तेरा, कुर्डवाडी अठरा, मंगळवेढा चौदा अशा एकूण दीडशे बसेस विविध मार्गावर धावणार आहेत. याशिवाय पंढरपूर, मंगळवेढा, अक्कलकोट, शिखर शिंगणापूर तसंच सोलापूर बार्शी मार्गावरही जादा बसेस उपलब्ध असतील. पंढरपूर मुंबई आणि पंढरपूर पुणे या प्रमुख मार्गावरही प्रवाशांची सोय करण्यात आली आहे. यात्रेच्या कालावधीमध्ये सर्व नियमामध्ये प्रवासी सवलत लागू राहील. अमृत ज्येष्ठ नागरिक योजना शंभर टक्के प्रवास भाड्यामध्ये सूट, तर महिला सन्मान योजनेत पन्नास टक्के प्रवास भाड्यामध्ये सूट असणार आहे, असंही एस टी महामंडळाकडून सांगण्यात आलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.